तर विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुमच्यासमोर अनंत राऊत यांची शिवाजी महाराजांवरील एक कविता तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत. तर नक्की ऐका आणि कशी वाटली नक्की कमेंट करा. ती कविता अशी आहे. <clears throat> जात धर्म सोडून दिली लढाया तलवार, माझ्या राजानं उघडलं नवसमतेचं दार, नवसमतेचं दार. स्वाभिमान शिकवला, नीतिमत्ता शिकवली, राज तुमच्यामुळेच नवी पहाट उगवली, नवी पहाट उगवली. नाही देवाचं अवतार, नाही देवाचं अवतार, तरी देवाहून थोर, माझ्या राजानं उघडलं नवसमतेचं दार, नवसमतेचं दार. तानाजी गडा चढला, बाजी खिंडीत लढला, इतिहास यो मर्दांचा, सैताना शिर भिडला, सैताना शिर भिडला. ज्योत विझली देहाची, ज्योत विझली देहाची, तरी मानली नाहार, माझ्या राजानं उघडलं नवसमतेचं दार, नवसमतेचं दार. ज्याने वाचली शिवशाही, काय गरज ग्रंथाची, ज्याच्या रक्तात शिवबा, काय गरज धर्माची, काय गरज धर्माची. माझा राजाच एकला, माझा शिवबाच एकला, सगळ्या धर्मांचा सार, माझ्या राजानं उघडलं नवसमतेचं दार, नवसमतेचं दार. ज्याने वाचली शिवशाही, काय गरज ग्रंथाची, ज्याच्या रक्तात शिवबा, काय गरज धर्माची, काय गरज धर्माची. माझा राजाच एकला, सगळ्या धर्मांचा सार, माझ्या राजानं उघडलं नवसमतेचं दार, नवसमतेचं दार, नवसमतेचं दार.